हे या वर्षातलं शेवटचं लोक अदालत, लोकन्यायालय ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, ते आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामध्ये आज भरपूर पक्षकार आणि वकील बहुसंख्येने उपस्थित आहेत आणि सर्व वकिलांनी याला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व न्यायाधीश मंडळी या ठिकाणी सर्व पक्षकारांशी अत्यंत समजावून सांगून त्यांच्या जास्तीत जास्त तडजोडीला प्रवृत्त करत आहेत आणि त्यामुळं आजच्या या लोकन्यायालयातसुद्धा यापूर्वी झालेल्या लोकन्यायालयाप्रमाणेच आजही चांगला प्रतिसाद लाभत आहे. त्यामुळं सर्व पक्षकारांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा व स्वतःच्या दोन पक्षकारांमधील वादविवाद संपुष्टात आणून या ठिकाणी लवकरात लवकर न्याय मिळवावा अशी मला सगळ्याच पक्षकारांना मी विनंती करतो आणि हे लोकन्यायालय यशस्वी करावे अशी सर्व सर्वांनाच विनंती करतो. धन्यवाद.
दोन हजार चोवीसमधील हे शेवटचे लोक अदालत आहे. कराडमध्ये आयोजित केलेल्या यापूर्वीच्या लोकन्यायालयात देखील भ भरपूर स प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये सर्व वकील संघ, पक्षकार आणि कराड येथील सुजाण नागरिक यांचा समावेश आहे.
घरात बहिणीला मुंगी वाटते.
यापुढे देखील हा लोकन्यायालय प्रणालीला भरपूर चळवळीला यश येत आहे. लोकांना कळून चुकलं आहे की आता जास्त दिवस खटले तम तुंबवून त्यातून काही फारसं निष्पन्न होणार नाही. तडजोडीचा मार्ग जर अंगीकारला तर त्यातून दोन्ही पार्टीचं जीत आहे असं त्यांना आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला मी याद्वारे विनंती करेल की त्यांनी लोकन्यायालयात जास्तीत जास्त संख्येने आपले नंबर ठेवून याचा नक्कीच फायदा घ्यावा. धन्यवाद.
माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय व माननीय नामदार उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार या वर्षातील शेवटचं राष्ट्रीय लोक अदालत आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी कराड जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीमध्ये संपन्न झालं.
घरात बहिणीला मुंगी वाटते.
आजच्या लोकन्यायालयामध्ये एकूण पाचशे बावीस दाखल प्रकरणं आणि सोळाशे बारा दाखलपूर्व प्रकरणं असं एकूण एकवीसशे चौतीस प्रकरणांचा इथे निपटारा करण्यात आला. आजच्या या लोक अदालतीमध्ये जनकल्याण पतसंस्था, श्रीराम फायनान्स, गटविकास अधिकारी व कराड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती यांनी भरपूर प्रकरणं ठेवून आम्हाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हे लोक अदालत यशस्वी करण्यासाठी माझे सहकारी न्यायाधीश श्री जिल्हा न्यायाधीश नंबर दोन श्रीयुत पतंगे साहेब, श्रीयुत तोडकर साहेब, श्रीयुत कुरेकर साहेब, श्रीयुत घुले साहेब, श्रीयुत बोमिदवार साहेब, श्रीमती सय्यद मॅडम, श्रीमती भोसले मॅडम, श्रीमती मोहिते मॅडम, श्रीयुत भागवत साहेब व श्रीमती शेलार मॅडम यांनी परिश्रम केलेले आहे आणि त्यांच्या परिश्रमामुळे आजचं हे लोक अदालत इथे यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. तसंच हे लोक अदालत यशस्वी करण्यासाठी वकील संघाचे सर्व सदस्य, कराड तालुका वकील संघाचे अध्यक्ष श्री देसाई वकील साहेब, न्यायालयीन कर्मचारी तसंच कराड तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशन पक्षकार यांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. तसेच प्रामुख्यानं उल्लेख करायचा झाल्यास कराड तालुका विधी सेवा समितीचे वरिष्ठ लिपिक श्रीयुत भोपते आणि कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री ताशीलदार यांनी विशेष परिश्रम घेतले. त्याबद्दल आजचं हे लोक अदालत अशा प्रकारे यशस्वीरित्या पार पाडल्याबाबत आणि संपूर्ण संपन्न केल्याबाबत मी या सर्वांना कराड तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष या नात्याने शतशः धन्यवाद देते. आणि शेवटी आपण कराडच्या जनतेनं जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमीप्रमाणेच आज अखेर आम्हाला दिला त्याबद्दल मी कराडच्या जनतेचेही विशेष आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.